तर मंडळी, तुम्ही लक्ष्मी चिटफंड हा घोटाळा ऐकलाच असेल. कसं अनुराधा हेराफेरी पिक्चरमध्ये अक्षय कुमार म्हणजेच राजूला त्या स्कॅममध्ये अडकवते, पळून जाते. त्या स्कॅमलाही लाजवेन असा एक स्कॅम आपल्या मुंबईमध्ये म्हणजेच दादरमध्ये झाला आहे, ज्याचं नाव आहे Torres scam. नमस्कार मंडळी, माझं नाव ऋषी आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे टोरेस नावाच्या स्कॅमबद्दल माहिती. एक दिन में पैसा डबल. दहा हजार गुंतवा आणि सात दिवसात घेऊन जावा सोळा हजार, म्हणजे सात दिवसात तब्बल तुम्हाला साठ टक्के रिटर्न मिळणार. आणि जर तुमची गुंतवणूक मोठी असेल तर तुम्हाला मिळणार एक मोसानाईट नावाचा हिरा. हा झाला गुंतवणूकदारांचा विषय. आता जर तुम्ही गुंतवणूकदार आणले तुमच्या रेफरन्सनी तर प्रत्येक माणसामागं तुम्हाला मिळणार वीस हजार रुपये आणि ते वीस हजार खूप लोकांना भेटले सुद्धा. आणि याच बिझनेस मॉडेलमुळे त्यांच्या संग शेकडो लोक जोडले गेले आणि यामुळेच त्यांनी खूप कमी वेळात खूप जास्त गुंतवणूकदार जमा केले. या स्कॅमचा कालावधी फक्त दोन महिने होता. लोकांनी घरं विकून, एफ डी मोडून आणि कर्ज काढून या स्कॅममध्ये गुंतवणूक केली आणि त्यांनी पहिल्याच आठवड्यात अकरा टक्के रिटर्न भेटतील अशी लोकांना आशा दाखवली आणि ती आशा पूर्णही केली. त्यामुळे लोकांचा विश्वास त्यावर वाढला आणि त्याच वाढलेल्या विश्वासामुळे त्यांच्या संग अजून लोक जोडले गेले. पण त्या लोकांना माहिती नव्हतं की हा निर्णय त्यांचं आयुष्य बदलू शकतो आणि तसंच झालं. कंपनीचा सीईओ Tosif reyaz आणि सी ए Abhishek Gupta यांनी शंभर लोकांची टीम बनवली आणि ती टीम घेऊन स्वतःचीच कंपनी लुटली आणि स्वतःची कंपनी लुटल्यानंतर ते झाले फरार. या कंपनीत गुंतवलेला प्रत्येक एक रुपया घेऊन ते आता फरार झाले. तर मंडळी, अशा लालचपासून तुम्ही वाचा आणि दुसऱ्यांनाही वाचवा आणि आपली व्हिडिओ नक्की शेअर करा.